नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 14 जानेवारीला वार बुधवार आहे, तर या वर्षाची संक्रांत आलेली आहे. खूप दिवसानंतर असा योगायोग आलेला आहे की या दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांत एकत्रित आपण यावर्षी साजरी करणार आहोत. तर शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी ठीक 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. आपण संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे ते बघू. तर 14 जानेवारीच्या दिवशी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजे 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत हा पुण्यकाळ असणार आहे. तर यावर्षी संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे आता आपण काय करायचं हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी उपवास कोणाचा करायचा, दान कशाचं करायचं, पूजाविधी कशी करायची, षटतिला एकादशी म्हणजे काय, सहा व षट, षट म्हणजे सहा व तिला म्हणजे तीळ असल्यामुळे आपण 6 प्रकारच्या तिळाचं दान हे कशा प्रकारे करू शकतो, तर या सगळ्यांची प्रश्नाची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संक्रांत म्हणजे काय? संक्रांत म्हणजे सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो तोच दिवस हा असतो. त्या दिवशी स्नान, दान, सूर्यपूजा, जप, तप यासाठी अत्यंत श्रेष्ठ हा दिवस मानला जातो. आणि एकादशी म्हणजे काय, तर एकादशी म्हणजेच भगवान विष्णू व श्री विठ्ठल यांना अत्यंत प्रिय असलेली ही तिथी आहे. तर या दिवशी उपवास, नामस्मरण, हरिपाठ, अभंग या गोष्टींना खूप महत्त्व असतं. हे केल्यामुळे आपल्याला मोठे पुण्य प्राप्त होते. तर या दिवशी श्री हरिविष्णूंची पूजा आणि स्तोत्रांचं श्रवणसुद्धा करायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान करा. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करा. घरातील नकारात्मक ऊर्जा त्यामुळे नष्ट होईल. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्यासुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान श्री हरिविष्णूंचंच एक रूप आहे. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. तर बघा, या वेळेला संक्रांत आणि एकादशी ही एकाच दिवशी आल्यामुळे त्याचे नियम काय आहेत, तर दोन महान तिथी एकत्र येतात तेव्हा शास्त्रानुसार एकादशीला प्राधान्य दिलं जातं आणि मुख्य म्हणजे उपवास हा एकादशीचाच असावा आणि तो एकादशीचाच करायचा आहे. संक्रांतीचे दान व पुण्यकर्म एकादशीच्या नियमात आपल्याला बसवायचा आहे. तर हा उपवास कसा करायचा? तुम्ही निर्जळ उपवास करू शकतात. जर तुम्हाला शक्य असेल तर करू शकतात. जर शक्य असेल केला तर उत्तमच आहे, पण शक्य होत नसेल तर फक्त फलाहार आपल्याला करायचा आहे. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी टाळायची. साबुदाणा, फळे, दूध, ताक हे मात्र चालतं. दिवसभर रामकृष्णाचं नामस्मरण करा, पांडुरंग विठ्ठलाचा जप करा, हरिपाठ म्हणा. पूजाविधी कशी करायची बघा या दिवशी. तर सकाळी सूर्योदयापूर्वी आपल्याला स्नान करायचं आहे, सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. देवाची पूजा करून आपल्याला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. नंतर श्री विठ्ठलाची आणि श्री विष्णूंची पूजा करायची, अभिषेक करायचा आहे.
बाळकृष्णाला अभिषेक करू शकतात. तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचे आहे. पंचामृताने आपल्याला अभिषेक अर्पण करायचा आणि संध्याकाळी दीपदान, हरिनाम, जप, अभंग, कीर्तन म्हणायचं आहे. बऱ्याच जणींना असा प्रश्न पडतो की मकर संक्रांतीला सत्यनारायण करा असं म्हणतात, मग आता एकादशी आली तर काय करायचं? तर एकादशीच्या दिवशी सत्यनारायण पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान विष्णूंचाच एक अवतार असलेल्या सत्यनारायणाची पूजा एकादशी तिथीलाच केल्यास त्याचे विशेष आध्यात्मिक लाभ आपल्याला मिळतात. तर या दिवशी तुम्ही सत्यनारायण देखील करू शकतात. 11 वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला हा दुहेरी योग जुळून आलेला आहे. 2015मध्ये हा योग आला होता. त्यामुळे या योगाचा लाभ आपण कसा करून घ्यावा, तर या दिवशी आपल्याला तिळाचे 6 प्रकारे दानसुद्धा करता येईल. तर ते कसं करायचं, तर बघा, तुम्हाला 14 तारखेला काय करायचं आहे. मकर संक्रांतीची पूजा जशी नेहमीसारखी करतो तशीच करायची आहे. तसंच या दिवशी तुम्ही हळदी कुंकू करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला जी सुकड पूजा करतात ती नेहमीसारखीच नेहमीप्रमाणे करायची आहे आणि जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी नेहमीसारखाच एकादशीचा उपवास करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो देवाला दाखवणार आहात तो प्रसाद म्हणून भक्षण करू शकतात, खाऊ शकतात, त्यात कुठलीही अडचण नाही. परंतु हा जो पुण्ययोग जुळून आलेला आहे त्या पुण्ययोगामध्ये काही विशेष साधना किंवा विशेष दान केलं तर तुमची अडलेली कामं पूर्ण होतील. 7 पिढ्यांचे दोष हे या उपायाने दूर होतील. तर दान काय करायचं? संक्रांत व एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे आपल्याला दानाचं पुण्य दुप्पट मिळतं. दानासाठी उत्तम वस्तू आपल्याला द्यायच्या आहेत. त्यात तीळ द्यायचं आहे, गूळ द्यायचा आहे, उबदार कपडे द्यायचे आहेत, ब्लँकेट दिला तरी चालतात, चादरी, चांगले कपडे आहेत, फाटके कपडे द्यायचे नाहीत, चांगले कपडे द्यायचे, त्यात तांदूळ द्यायचं आहे, अन्नदान करायचं, गोदान करायचं आहे. आणि दान करताना आपल्याला मनात एकच भावना ठेवावी की हे देवा, माझ्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि भक्ती नांदू दे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी केलेला उपवास 1000 एकादशी केल्याचे पुण्य आपल्याला देतो. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी जर एकादशी आली आणि तो उपवास आपण केला तर आपल्याला 1000 एकादशी केल्याचं पुण्य मिळतं. मग या दिवशी काय करायचं आणि काय करायचं नाही, तर बघा, मांस खायचं नाही, मांसाहार वर्ज्य करायचा आहे, मद्यसेवन करायचं नाही, भांडण, नकारात्मक गोष्टी बोलणं, खोटं बोलणं, देवाची निंदा करणं, इतरांची निंदा करणं या गोष्टी आपल्याला टाळायच्याच आहेत. आणि विठ्ठलाचं नामस्मरण करायचं आहे. जीवनातील अडथळे दूर होतात. तसेच या दिवशी तुळशीची पाने तोडायची नाहीत. एकादशीला तुळशीला हात लावायचा नसतो. या दिवशी भात देखील खायचा नाही, कांदा खायचा नाही, हे सर्वांना माहितीच आहे. तसेच तुळशीला या दिवशी पाणी अर्पण करायचं नाही, निर्जल उपवास असतो. 2026मध्ये संक्रांत एकादशी एकत्र येणे हा फारच दुर्मिळ योगायोग आहे आणि असा हा दिवस आपल्याला अजिबात वाया घालवायचा नाही. नामस्मरण, उपवास, दान व भक्तीने आपले जीवन पवित्र करायचं. ज्यांना उपवास करणं अजिबातच शक्य नाही त्यांनी आपण संक्रांतीच्या दिवशी जेवणात नेमके काय काय बनवावे ते पण बघूयात. सगळ्यांनाच उपवास करणं शक्य होत नाही, तर मग संक्रांतीच्या दिवशी कोणते पदार्थ आपण खाऊ शकतो ते आपण बघू. पदार्थ कारण की या दिवशी कोणते पदार्थ शुभ मानले जातात, या पदार्थामागचं धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व काय आहे ते पण बघायचं आहे.
पण संक्रांत म्हणजे नुसता सण नाही, तर ऋतूबद्दलचा, दानधर्माचा आणि गोडवा वाढवणारा हा एक दिवस आहे. षटतिला एकादशीच्या दिवशीसुद्धा तिळाचं फार मोठं महत्त्व असतं. नावातच तिळाचे महत्त्व आहे. त्यामुळे मग तिळाचा 6 प्रकारे वापर करायचा. म्हणजे नक्की काय करायचं, तर तिळाचे स्नान, तिळाचं उटणं, तिळाचं होम, तिल तर्पण, तिळाचं दान, तिळाचं भक्षण असं 6 प्रकारे तिळाचा वापर केल्याने पुण्यफळ प्राप्ती होते. तर पहिलं जे दान आहे ते तिळाचं, ते म्हणजे तीळ लेपन. तर मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा लवकर उठतो, आंघोळ करतो, तर आंघोळ करण्यापूर्वी शरीराला तिळाचं लेपन करायचं. म्हणजे अंगाला तिळाची पावडर करून ते उटणे लावायचं व आंघोळीच्या गरम पाण्याने आपल्याला पांढरे तीळ टाकून मग त्या पाण्याने स्नान करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं ते जे तिळाचं दान आहे ते म्हणजे तीळ तर्पण. एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरा, त्याच्यामध्ये पांढरे तीळ, हळदी कुंकू, फूल, अक्षदा, थोडासा गूळ हे मिश्रित पाण्याने आपण सूर्यदेवांना अर्घ द्यायचं. अर्घ देताना ओम ग्रहणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतरचे तिसरे दान दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला पितरांच्या नावाने अर्घ देता येतं, पण याला शब्द आहे तीळ तर्पण. त्याच्यानंतर तिळाचं चौथं दान म्हणजे तीळ होम. तर या दिवशी आपण आपल्या देवघरातल्या देवी देवतांची पूजा करतो, तर त्यांनासुद्धा स्नान आपण तिळांच्या पाण्याने घालू शकतो. त्याचबरोबर एका पंतीमध्ये थोडेसे तांदूळ, त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ मिक्स करायचे आणि त्याच्यामध्ये आपण 1-2 कापूरवड्या ठेवू शकतो आणि हा कापूर आपल्याला पेटवून द्यायचा. तर अशा पद्धतीने तिळाचा होम होतो. त्याच्यानंतर पुढचं जे तिळाचं दान आहे ते तीळ भक्षण. तीळ घातलेले विविध प्रकारचे अन्नपदार्थ तयार करून खाऊ शकतो. यानंतर तिळाचं जे दान आहे ते म्हणजेच तिळदान. तिळदान आपण एकमेकांना तिळगुळ देतो त्यावेळेस काय म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर मोठ्यांनी लहानांना तीळ द्यायचे असतात. तिळगुळ असेल किंवा तुम्ही तिळापासून जेही पदार्थ बनवलात ते, आणि लहानांनी त्यांचा आशीर्वाद घेऊन ते तीळ जे आहे, तिळगुळ जे आहे ते भक्षण करायचे असतात, खायचे असतात. तर या दिवशी दान देण्याला विशेष महत्त्व आहे. देवी पुराणातला हा श्लोक असा सांगतो, जो मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हव्यकव्य म्हणजे होम हवन करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मामध्ये देत असतो. तर संक्रांतीच्या दिवशी 6 प्रकारची दानं कोणती कोणती करायची त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही आवर्जून करा. आधुनिक काळामध्ये दान, विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान याही गोष्टींचा समावेश आवर्जून व्हायला हवा. मकर संक्रांतीला सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. हा दिवस उत्तरायणाची सुरुवात मानली जाते. याच दिवशीपासून थंडी थोडी थोडी कमी होऊ लागते आणि दिवस तिळतिळाने मोठा व्हायला लागतो. म्हणूनच डिसेंबर जानेवारीमध्ये शरीराला उष्णता देणारे पदार्थ आपण खात असतो, गोड बोलण्याचा संकल्प करत असतो. तसेच धार्मिक अर्थ असा आहे की पृथ्वीशी नाता आणि भोगीची भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण करत असतो. भोगीच्या भाजीत असतात वांगी, गाजर, मटार, सगळ्या प्रकारच्या भाज्या बोर, गाजर, पेरू हे सगळं मिळून आपण ही भोगीची भाजी तयार करत असतो आणि या दिवसात हे भरपूर प्रमाणात येत असतं. निसर्गाने दिलेलं भरभरून आपल्याला हे अन्न असतं. त्याचबरोबर आपण तिळाचे लाडू करतो, वड्या करतो, तसेच शेंगदाण्याच्या पोळ्या करतो, तिळाच्या पोळ्या करतो, गुळपोळी करतो, तसेच काही घरांमध्ये पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. हे सगळे पदार्थ म्हणजेच आपल्या शरीरात उष्णता निर्माण करणारे पदार्थ आहेत, म्हणूनच आपण त्यांचा वापर भरभरून करत असतो. आता संक्रांतीच्या दिवशी एकादशी असल्यामुळे देवाला नैवेद्य काय दाखवायचा, तर तिळगुळ, बाजरीची भाकरी, भाजी, पुरणपोळी, गूळ, तसेच तिळपोळी, गुळपोळी, शेंगदाणा पोळी असे आपण नैवेद्य दाखवत असतो. हे पदार्थ उष्ण असतात आणि संक्रांत ही थंडीत असते, तर हे पदार्थ पोटात गेल्यावर शरीरात उष्णता निर्माण होते, म्हणून हे पदार्थ आपण आवर्जून खातो. आणि या संक्रांतीला देखील आपल्याला हे सर्व पदार्थ बनवायचे आहेत आणि खायचे देखील आहेत. या दिवशी संक्रांती आलेली आहे तर तुम्ही खिचडीचा, फराळाचा म्हणजे फलाहार तुम्ही देवाला नैवेद्य दाखवू शकता, शाबूची खिचडी नैवेद्य दाखवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून सर्वांचे आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.